सौंदर्याचा विशेष संबंध डोळ्यांशी आणि डोळ्यांच्या पापण्यांशी असतो. पण प्रत्येकाकडे जाड आणि लांब पापण्या असतीलच असे नाही. तुम्ही काही घरगुती उपाय करून तुमच्या पापण्या दाट आणि सुंदर नक्कीच करू शकता. एरंडेल तेल हे डोळ्यांच्या पापण्या वाढवण्यासाठी अतिशय योग्य तेल आहे. कापसाच्या सहाय्याने पापण्यांवर लावा, पण ते डोळ्यात जाणार नाही याची काळजी घ्या. रात्री हा घरगुती उपाय करून पहा आणि सकाळी डोळे स्वच्छ करा. ग्रीन टी आधी पाण्यात उकळून घ्या आणि नंतर थंड झाल्यावर हे पाणी आय लॅशेसला लावा. असे आठवड्यातून तीनदा करा, यामुळे नक्कीच फरक जाणवेल. तसेच अंड्यातील पिवळ्या बलकमध्ये ग्लिसरीन मिसळून ते कापसाच्या मदतीने काही वेळासाठी पापण्यांवर ठेवा. आठवड्यातून दोन वेळा असे केल्यास पापण्यांमध्ये फरक जाणवतो. जर तुमच्या पापण्या कमकुवत असतील आणि वाढही हलकी असेल तर काही आठवडे पापण्यांवर सतत खोबरेल तेल लावा. दिवसातून किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्या. पालक, कोबी, मेथी अशा हिरव्या भाज्या खाल्ल्यानेही पापण्यांच्या वाढीस मदत होते.